तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल अशी आशा करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, सकाळ सकाळची सुरुवात किचन झालं की मला खूप छान आणि शांत वाटतं आणि फ्रेश वाटतो. तर मी सर्वात पहिले जे आहे उठल्यावर डेली किचन साफ करते. किती जरी रात्री केलं तरी मी वट्टा रात्री घासून घेतेच घेते. आणि नळाची तोटी तुम्ही बघू शकता, धुवून चांगलं स्वच्छ क्लीन करूनच ब्रश करायला घेते. तर सर्वात पहिले माझं किचन साफ झालं की मला खूप छान आणि एक पॉझिटिव्हिटी येते. बघितलं तर खूप छान वाटतं किचनला. तर मला सगळ्यात पहिलं किचन साफ करायला खूप आवडतं जाम. नंतरच मी वरचं जे आहे आपलं क्लिनिंग करायला घेतलेलं आहे. जसं की मी तुम्हाला दाखवले आहे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये, मी किचनचे सगळे मॅनेज करून किचनच्या खाली डाळीचे डबे ठेवून देते आणि त्याच्याच सलग वरती टाकी आहे किचनच्या वरती आणि त्याच्या सलग बाजूला जे बाथरूम आहे तिथं जे आहे ओपन प्लेस बनवून घेतलेला आहे सामान ठेवण्यासाठी. ही जी आहे मोटर आहे, या मोटरनी वरती खालती पाणी जातो. सीलिंग, आपले टाईल्स हे सगळं सामान खाली ठेवून साफ करून घेतलेलं आहे. आणि ही टाकी आहे, ह्या टाकीला पूर्ण जे आहे सामान या साईडचं पण थोडं ठेवलेलं काढून घेतलेलं आहे. लॉक आहेत ते मी ठेवलेले आहेत वरती आणि सगळं सामान काढून बघा छान असं पुसून घेतलेलं आहे. कारण आत्ता सुट्ट्या आहेत, मुलं थोडंफार मला हातभार लावू शकतात. हातभार म्हणजे काम तर काहीच करत नाहीत बघा, फक्त उगा हातातलं खाली घेण्यासाठी का होईना मुलं मदत करतात. म्हणून मी जे आहे वरचं पूर्ण साफ करून घेतले, सीलिंग, अँगल आणि पेटीच्या साईडचं पुसून छान असं त्याला खाली प्लास्टिक एक अंथरून ठेवलेलं आहे. अंथरून ठेवलेलं कारण म्हणजे त्याच्यामध्ये माझे साड्या आहेत आणि ते साड्या ज्या आहेत खूप थंड आणि एकदम नरम पडतात, म्हणून मी काय केले, खालचं थंडवा लागू नये गारवा म्हणून मी त्याला खाली प्लास्टिक अडकवलेले आहे. आणि इथं जे आहे ह्या लाल पिशवीमध्ये आपल्या पुरणाची चाळणी ठेवलेली आहे. डेली पुरणपोळीचा स्वयंपाक नसतो. इथं जे आहे बश्या ठेवलेले आहे टाकीच्या वरती. हे थोडे आपले साबणाचे डबे डीमार्टमधून आणलेले, थोडंसं सामान भरलेलं आणि देवाची सामान गंधगोळी वगैरे असं डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. व्हाईट डब्याचे प्लास्टिकचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये टिफिन डबे एक्स्ट्रा, एक छोटंसं प्लास्टिकचं टोप पण आहे त्याच्यामध्ये. या हिरव्या पिशवीमध्ये आपले रेनकोट, छत्री वर्षाला मी चांगले असेल तर ठेवून देते, नाही तर टाकून देते. इथं जे आहे चप्पल आहेत, मला आवडली होते म्हणून लगेच घेतलेले आहे. जर नाही घेतलो तर आपल्या आवडीचे कधी घ्यायला गेलं तर भेटत नाही, त्यासाठी मी लगेच घेऊन टाकलेले होते. मग ते एक्स्ट्राचे चप्पल ठेवलेले आहेत, गजरे वगैरे ठेवलेले आहेत इथं समोर गजरा आणि देवाचं सामान, गणगोळी वगैरे, बाकी सगळं थोडंफार पाठीमागे पण थोडं कॉटनचे कपडे वगैरे ठेवलेले आहेत जे आपल्याला लागतात. मग तर आता सध्याला जेवढं होता होईल साफ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय आहे काय नाही काहीच बघितलं नाही बघा, फक्त मी साफ करून घ्यायला बघितलेलं आहे. काही टाकून द्यायची वस्तू असली तर नंतर टाकून देता येईल, म्हणून मी सध्याला जे आहे जेवढं होता होईल साफ करून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये मी सगळे जे आहेत आपले खडे मसाले ठेवलेले आहेत जे आपल्याला कधी कधी लागतात. पुलाव म्हणा काहीतरी म्हणा, मुलांना करायचं आहे, वेगळ्या पद्धतीचं काहीतरी खायचं आहे, तर मी इथं खडे मसाले ठेवलेले आहे. आणि जे आत्ता पिशवी टाकली त्याच्यामध्ये खिळे आहेत, प्रसाद जे तमिळनाडूला गेला होता तेव्हा त्याला काहीतरी करण्यासाठी लागणार होते, ते खिळे आणून ठेवलेत. खूप मोठे आहेत, काही कामाला पण पडत नाहीत, पण ठेवून दिले, आता आणलाय तर ठेवून दिलेलं आहे. आणि दुसरा जो प्लास्टिकचा डब्बा आहे त्याच्यामध्ये मसाला ठेवलेला आहे. असं सगळे जेवढे होता होईल तेवढं मी ठेचून भरायचा प्रयत्न करत आहे, कारण जागा परत खालती याला सोडून तर कुठंच काही ठेवू शकत नाही. आत्ता वाजलेले आहेत 8 वाजलेले आहेत. हे पांडुरंगाची फोटो आणि इथं तांदळाचं पिठाचा डब्बा आणि दोन्ही डबे मी एकदम डीप केलेला नाही क्लीन. जेव्हा आपलं सामान संपतो पीठ तांदूळ तेव्हा मी साफ करून घेते. तर आता सध्याला पुसून ठेवलेला आहे. त्याच्या पाठीमागे तेलाचा डब्बा ठेवलेला आहे, पांडुरंगाचा फोटो ठेवलेला आहे इथं. तर इथं थोडेसे जास्ती किचाड मला आवडत नाही म्हणून थोडंसं हायड्रोजन, सेट्रिक ॲसिड, झुरळाचं औषध वगैरे असं ठेवलेलं आहे. पेस्ट कंट्रोल घरामध्ये झुरळांसाठी ते लॉक आहे. त्याच्याच खाली बघा किचन आहे असं आणि खूप छान असं किचन मी माझ्या आवडीनं बनवून घेतलेलं आहे. छोट्याशा घरात मॅनेज करून ज्या पद्धतीनं मी सांगितले होते त्याच पद्धतीने बनवून दिलेलं आहे. छोट्याशा घरात मॅनेज केलेलं आहे असं या पद्धतीनं तुम्ही बघू शकता. सगळं काम आवरून स्वयंपाक झाल्यावर मी ही क्लिप एक शूट करून घेतली होती. खूप छान दिसत होता किचन वरतून. साफसफाई केल्यावर खूप छान भारी वाटतं बघा किचन बघायला पण. असं वाटतं की स्वर्गातच आलो आपण स्वयंपाकघरामध्ये आलं तर. किचन म्हणजे एक अन्नपूर्णाच आहे असं मला वाटतं. तर एवढं भारी प्रसन्न वाटत होतं ना मला काय सांगू. आणि गोदरेचा कपाट खूप जड आहे, तर मी एकटीच का होईना दोन्ही साईडून असं खेचून घेतलेलं आहे. ते रोज काही काढू शकत नाही बघा, एवढं जड रोज काही काढून घेऊन साफसफाई करणं होणार नाही आपल्याला. कधीतरीच काढतो असे हे डीप क्लिनिंग करायला, जास्ती मी काढत नाही कारण कपाट सरकवणं खूप भारी आहे. तर बघा आपल्या बायकांचं असतंच, कुठं तुटलं फुटलं काही चिरलं तर आपण लगेच जे आहे त्याला लावून करतो, वरती वरती बघत राहतो घराला सुद्धा. म्हणून आपल्या बाई जे आहे घरची लक्ष्मी म्हणतात त्यासाठी. तर बघू शकता तुम्ही हे सगळं चिरलेलं आहे, याच्यामध्ये हवा पास होऊन परत अजून टाईल्स चिरले जातात असं मला तो टाईल्स लावणारा माणूस सांगितला होता. म्हणून मी म्हणलं की जाऊ दे, इथं चीर पडल्या तर आपण थोडंसं सिमेंट लावून घेऊया. दोघांमधली भीत असल्यामुळं काय होते, सारखं जे आहे चिरी पडतात, वजन जास्ती पडल्यामुळं चीर तर लगे हात मी लगेच सिमेंट भरून घेत आहे त्याच्यामध्ये, जास्ती परत आणि चिरायला नको. दोघाच्या मधली असल्यामुळं त्यांचं पण काही असतं, आमचं काही कधी कधी असतं, सारखा आवाज येतो तिकडनं, तर आता काही जास्ती म्हणू शकत नाही बघा, दोघांच्या मधली आहे. तर जेवढं होता होईल मी असं चीर पडले की लगेच सिमेंट भरून घ्यायचं काम करत असते. हे सगळं लावून घेतलेलं आहे, छान असं पुसून घेतलेलं आहे. सारखं काही काढत नाही तर एकदा एका हातानं सगळंच काम होऊन जाते. लगेच सिमेंट आणून ठेवले होते ते सुद्धा लावून घेऊन चांगलं स्वच्छ असं क्लीन करून घेत आहे. त्रास होत नाही, नंतर जास्ती चिरलं की अजून परत खूपच त्रास होतो. तर सगळं काम झाल्यावर मी सगळं जिथल्या तिथं सामान ठेवून फक्त जी साफसफाई आहे तेवढी करून घेऊन आंघोळ करून घेतलेलं होतं. मग नंतर मी सामान सरकून घेतले. तर आता सामान माझं जे आहे ठिकाणाला मी लावलेलं आहे.
आणि सगळं जे नंतर पाणी गेलं आहे, आता पाणी राजूपर्यंत मी जेवढं होता होईल सगळं क्लीन करून घेतले. सीलिंग वरची अँगल, याच्या पाठीमागचं सिमेंटचं काम सगळं लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागेसुद्धा थोडंफार मी लावून घेतलेलं आहे. आपल्या कपाटच्या खाली हे सीलिंग फॅन सगळं पुसून घेतलेलं आहे या साईडून आणि मशीन जे आहे इथं ठेवून दिलेली आहे. आता मी इथून तुम्हाला साफ केल्यावर सगळं सामान जे आहे लावून घेतल्यावर तुम्हाला दाखवत आहे. किचनपाशी जे आहे किचनच्या जवळ एकदम थोडंसं अजून मेशी आहेच, कारण थोडं कुकर वगैरे खलबत्ता आहे खाली, तर थोडंफार इथं सामान मॅनेज करावंच लागतं, नाहीतर आणि दुसरीकडे म्हटलं तर खूप भारी पडतं डेली घ्यायला. तर हे सामान लावून घेतल्यावर मी तुम्हाला परत एकदा दाखवत आहे. नंतर लगेच मी स्वयंपाकाला घेतलेला आहे. स्वयंपाक जे आहे लवकर लगेच करून घेतलं तर त्याच हाताने बरं पडतं, नाहीतर बसलं तर माणूस बसून जातं, म्हणून मी लगेच स्वयंपाकाला हातात घेतलेला आहे आणि चपात्या करून घेतलेल्या आहेत. त्या साईडला मी भाजी बनवायला ठेवलेला आहे तडका देऊन. मी दोडक्याची भाजी केलेली आहे, तुरीची डाळ घालून खूप छान आणि भन्नाट लागते. मोकळं असं म्हणजे सुक्कं मोकळं बनवलेलं आहे. आणि थोडीशी माझ्याकडे भेंडी पण होते, भेंडीची भाजी पण बनवली आहे. मी थोडंफार क्लिप लावले आहे, जास्ती लावले नाही, व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून मी थोडं शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवत आहे. माझे चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि या साईडला मी दोडक्याची भाजी ठेवलेली आहे, ती पण ऑलमोस्ट तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान भन्नाट कलर येतो मसाल्याचा, पण खूप छान मसाला झालेला आहे. आणि तुम्हाला मसाल्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता. खूप छान भन्नाट मसाल्याचा कलर येतो. मी मिरची किती ॲड केलेला आहे तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता माझं इथंपर्यंत स्वयंपाक झालेला आहे. तर भेंडी होते थोडीफार, भेंडी असंच पडलेले आहेत, किती दिवस झाला, तर ते भेंडीची भाजी पण मी थोडं करून घेतले. लगेच त्याच तव्यावर तडका मारून घेतलेला आहे. थोडंसं वरतून कोथिंबीर टाकून त्याला वरती बंद करून घेतलेला आहे आणि चपात्या झालेल्या आहेत. इथं पूर्ण माझा स्वयंपाक झालेला आहे, फक्त राहिलेले आहेत म्हणजे भेंडी राहिलेली आहेत. तर थोडीशी वाटीवर भेंडी आहेत म्हणून मी याच तव्यामध्ये तडका लावून घेणार आहे. बघू शकता थोडेफार आहेत, त्याला तडका लावून घेतलेला आहे त्याच तव्यावरती. भेंडी शिजायला काही वेळ लागत नाही, एकदम झटपट भेंडीची भाजी बनून जाते. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला तर नक्की तुम्ही लाईक करा, लाईक करायला विसरू नका. ऑलमोस्ट माझं काम पूर्ण झालेलं आहे. स्वयंपाक, साफसफाई जेवढं होता होईल मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण पाहिल्यावर व्हिडिओ तुमचे अभिप्राय मला कळवायला नक्की विसरू नका, जेणेकरून मलाही बघा थोडं मोटिवेशन भेटेल आणि मी छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाणार. तर तुमचे अभिप्राय मला नक्की कळवा.
तर आता मी आहे किचनमध्ये, मी तुम्हाला दाखवते मी काय काय बनवले. तर इथं चपाती बनवून ठेवले आणि इथं दोन्ही डब्यामध्ये एकात भाजी बनवले, भेंडीची भाजी आहे ह्याच्यामध्ये आणि इथं आपल्या दोडक्याची भाजी आहे, दोडक्याची भाजी आणि हे काढून ठेवले कारण लोखंडाच्या तव्यामध्ये केल्यामुळं भाजी काळी वगैरे पडेल म्हणून मी काढून ठेवले. तर मी तुम्हाला दाखवते.
तर ही भेंडीची भाजी सकाळी प्रसाद मी जेव्हा बनवले तेव्हा खाल्लं आहे आणि आता यशसाठी ठेवलेला आहे. आणि ही दोडक्याची भाजी तुरीची डाळ घालून बनवली आहे, खूप छान लागत आहे, ही पण खूप छान आहे टेस्टला. आणि याच्यामध्ये चपाती ठेवलेले आहेत. तर किचन वगैरे सगळं साफ झालेलं आहे आणि बाकीचं सगळं कामही आवरलेलं आहे. तर असं काढून ठेवते. किचन आहे साफसफाई झाल्यावर सगळं काम आवरल्यावर मी तुम्हाला परत दाखवत आहे. तर ताट पण वाढून घेतले यासाठी. आणि दूध नाही ते अजिबात जमत नाही, जेवताना दूध हवंच आहे त्यांना, सवयच आहे घरात सगळ्यांना.
यश जो आहे असाच बसला होता, शर्ट वगैरे काही घातलं नव्हतं म्हणून त्याला मी पूर्ण घेतलं नाही. आता जे आहे सगळं क्लिनिंग करून परत मी तुम्हाला दाखवत आहे. इथं जे कपाटच्या वरती थोडंफार सामान होता, फक्त आता तेवढंच ठेवायचं बाकी राहिलेलं आहे. ते पण मी का ठेवले सांगते, कारण थोडेसे बुक वगैरे आहेत ते कॉटनमध्ये ठेवलेले आहेत. आता पावसाळा चालू असल्यामुळे कॉटन वगैरे घरात लवकरच मकडी वगैरे होतात त्याच्यामध्ये आणि त्यासोबतच भुरा पण लागतो कॉटनला, त्यासाठी काढून टाकलेलं बरं म्हणून त्याला चेंज करायचं ठरवलेलं आहे. विचार चालू केला आहे की त्याला जरा थोडंसं चेंज करून ठेवूया म्हणून, तर बघूया आता ते नंतर मी ठेवते. फक्त 2 डबे तेवढे ठेवायचे. सगळं किचनचं वगैरे आवरून झालेलं आहे. पूर्ण हा व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला नक्की विसरू नका. परत भेटूया छानशा व्हिडिओसोबत. बाय.